ते 2-3 महिने संपूर्ण मतदारसंघामध्ये पदाधिकारी, महायुतीचे पदाधिकारी अहोरात्र रात्र रात्र जागून प्रत्येक गावातील मतदारामध्ये त्या ठिकाणी पोचले होते. महायुतीच्या मार्फत जे कामं झाली, वेगवेगळी दीपकभाईंच्या मार्फत विकास कामं झाली, ती विकास कामं लोकांपर्यंत नेण्याचं काम सर्व पदाधिकाऱ्यांनी केलं. लाडली बहीण जी आहे ते लाडली बहिणीचं सुद्धा या ठिकाणी सहकार्य लाभलं आणि या सर्वांचा परिपाक म्हणून ज्यावेळी दीपकभाई या दोडामार्ग तालुक्यामध्ये आले ते गावोगावी जो प्रचार झाला त्याच्यामुळे एक वातावरण होतं, ते वातावरण सगळं बदलून गेलं आणि जे म्हणत होते की दीपकभाईंना दोडामार्ग तालुक्यामधून आपण मत मिळणार नाही, त्यांना या मतदानाच्या रूपात चपराक मिळालेली आहे. जसं यांनी सांगितलं त्याचं या ठिकाणी तिकीट काढून आम्ही दिलेलं आहे, कणकवलीचं पार्सल कणकवलीला पाठवलेलं आहे. त्याच्यामुळे पुन्हा या मतदारसंघामध्ये त्यांचं काही चालणार नाही. या ठिकाणी महायुतीचाच घंटा लावणार आणि महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे सत्ता ही महाराष्ट्रामध्ये महायुतीची आलेली आहे आणि ह्या सत्तेचा उपयोग दोडामार्ग तालुक्यातील जनतेला वेगवेगळ्या विकास कामासाठी सर्व आम्ही पदाधिकारी करून घेऊ आणि त्यांच्या परिपूर्ण पाठपुरावा करून मग त्याकडून मोठ्या प्रमाणात निधी आणि मोठ्या प्रमाणात प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.